सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे लाईव्ह अपडेट बघता येईल. आज कोणत्या विभागात, कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला सरासरी काय भाव चालू आहे, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घ्या आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 10,800 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. तर कमाल दर मिळाला 1812 रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा उन्हाळी कांदा. आवक होती 12,635 क्विंटल. किमान दर मिळाला 250 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1050 रुपये. तर कमाल दर मिळाला 1460 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती 8000 क्विंटल. किमान दर मिळाला 503 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1010 रुपये. तर कमाल दर मिळाला 1475 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर उन्हाळी कांदा. आवक होती 1409 क्विंटल. किमान दर मिळाला 100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये. तर कमाल दर मिळाला 1275 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती 5925 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1070 रुपये. कमाल दर मिळाला 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 5664 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1150 रुपये. कमाल दर मिळाला 1660 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 3145 क्विंटल. किमान दर मिळाला 1050 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 850 रुपये. कमाल दर मिळाला 1350 रुपये.